सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाविषयाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या तिसऱ्या स्थानामध्ये राहू आणि मंगळ युतीचा प्रभाव आज आपण पाहू. या स्थानावरनं धाडस बघितलं जातं, पराक्रम बघितला जातो. एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचा अत्यंत महत्वाच्या भागाचा विचार करताना पत्रिकेतलं तिसरं स्थान महत्वाचं मानलं जातं, कारण याच्यावरनं धाडस, आक्रमकपणा बघितला जातो, डेअरिंग बघितलं जातं. राहू इथं अतिशय उत्तम फळ देतो. तृतीय स्थान राहूला खूप मानवतं, पण मंगळाबरोबर असेल तर अकारण धाडस होतं. कारण नसताना संकट ओढवून घेण्याची वृत्ती या भागामध्ये बघितली आम्ही. तिसऱ्या स्थानामध्ये राहू मंगळ युती ही अकारण, अवास्तव धाडस, नको असणारी घाई त्यात पाहिली जाते. भावंडाच्या सुखाच्या दृष्टीने सुद्धा ही युती चांगली नसते. भावंडाच्या आयुष्यातल्या काही दुर्दैवी घटनाही राहू मंगळ युतीमध्ये बघितल्या जातात. या स्थानामध्ये राहू मंगळ युतीचा भाग तुमच्या कानावरही होऊ शकतो. कानाच्या संदर्भातल्या तक्रारीचाही भाग तपासावा हे नक्की. युतीचा प्रभाव हा धाडस आणि धाडसातनं निर्माण होणाऱ्या गोष्टीकडे बघितला जातो. किती डेअरिंग करावं, किती धाडस करावं, किती शौर्य दाखवावं याची कल्पना आपण राहू मंगळ युतीच्या माध्यमातून करू शकतो. आकरण नका करू, करावं, धाडस असावं, शौर्य असावं, पराक्रम असावा, पण तो प्रमाणात असावा. त्याला बुद्धीची किनार असावी, त्याला बौद्धिकतेची जोड असावी. अकारण धाडस करायला लावतो राहू मंगळाला. मंगळासारखा उतावीळ ग्रह, चंचल ग्रह जेव्हा राहू बरोबर तृतीय स्थानामध्ये येतो तर त्या व्यक्तीच्या त्या धाडसाला कदाचित मर्यादाच उरत नाही. अवास्तवकडे जाणारा हा भाग आहे. त्या प्रत्येकातल्या तिसऱ्या स्थानामध्ये राहू मंगळ युतीच्या व्यक्तीने या गोष्टींचा नक्की अभ्यास करावा, कारण यातनं होणाऱ्या घडामोडी कदाचित आयुष्याला कलाटणी देणारा ठरू शकतात, एवढं नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.